मित्रांनो, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ यांच्यातर्फे जी काही आपण काल योजनेची माहिती बघितली, म्हणजेच थेट कर्ज योजना जी काय आहे त्या योजनेची आपण काल माहिती बघितली. त्या माहितीमध्ये आपण सर्व योजनेची जी काही प्रोसेस होती ती प्रोसेस कशी असणार आहे, अनुदान आपल्याला कशा प्रकारे मिळणार आहे, ही सर्व माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. कालचा भाग जो होता तो भाग व्हिडिओमधला एक होता. त्याचबरोबर त्याची अंमलबजावणी कशा प्रकारे होती, आवश्यक कागदपत्रे कोणती, त्याचबरोबर आपल्याला थेट कर्ज कितीपर्यंत मिळू शकतं, त्याचबरोबर त्याला व्याजदर किती होता, किती वर्षापर्यंत ती फेडायची आहे, ही सर्व माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तुम्ही जर या चॅनलवर प्रथमच आला असेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर वरती या व्हिडिओच्या आय बटनवर देखील तुम्हाला व्हिडिओ दिला आहे, त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील त्याची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर आमच्या चॅनलवर जाऊन तुम्ही लगेच तुम्हाला हा व्हिडिओ देखील पाहू पाहस या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. या चॅनलवर जर प्रथम नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या Whatsapp आणि टेलिग्रामला आत्ताच जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला ही वेबसाईट ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. इंटरफेस दिसल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला बरेचसे ऑप्शन दिसेल, जसे की आमच्याबद्दल, लोकसेवा हक्क अधिनियम योजना, योजनेविषयी तुम्हाला कोणती माहिती पाहिजे असेल तर इथं तुम्हाला राज्य योजनामध्ये अनुदान योजना, बीज भांडवल योजना, थेट कर्ज योजना, प्रशिक्षण योजना अशी योजनेची माहिती तुम्हाला इथं मिळू शकते. आता आता आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे तर नवयुग नवयुग लाभार्थी पोर्टल हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. नवयुग लाभार्थी पोर्टल या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक तुम्हाला इथं पॉपअप दिसेल, तो पॉपअप तुम्ही ठीक आहे करायचा आहे, त्याचबरोबर सबमिट करायचं आहे आणि तुम्हाला नवयुग पोर्टल जे आहे ते पोर्टल अशा पद्धतीने ओपन होईल. आता इथं तुम्ही प्रथमच आला असेल तर इथं तुम्हाला वरती दोन ऑप्शन दिसतील, साइन इन आणि साइन अप. आता तुम्ही प्रथमच आल्यामुळे प्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन केलं करायचं असेल तर इथं साइन अप या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन अप या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं तुमच्या आधारावर जसं नाव आहे तसं नाव तुम्हाला आधाराजवळ जसं नाव आहे तसं तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर युजर नेम म्हणून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर वापरू शकता, जेणेकरून आपल्या लक्षात राहील असा. त्याचबरोबर आधारला तो तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल I D तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या आधारावर जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याचबरोबर आधार नंबर तुम्हाला इथं विचारलेला आधार नंबर टाकायचा आहे. आधारावर जो काही पत्ता आहे तो पत्ता तुम्हाला इथं टाकायचा आहे. इथून तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं इथं स्टेट तुम्हाला निवडलेलं असेल तुम्हाला ते स्टेट निवडता येणार नाही. त्यानंतर तुमचं जे काही व्हिलेज असेल ते व्हिलेज तुम्हाला टाकायचं आहे. इथं तुमची जी काही कास्ट असेल S C, S T, जी काही असेल, आता एस सी कास्टमध्ये एकूण चौतीस कास्ट असतात, त्यामुळे तुम्ही तुमची कास्टमध्ये आहे का नाही हे तुम्ही पाहू शकता. तर इथं एस सी कास्ट तुम्ही जर निवडली, जर समजा तुम्ही एस सी कास्ट नसेल आणि सफाई कर्मचारी असाल तरी देखील तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. समय सफाई काम कर्मचारी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आणि इथून तुम्हाला तुमची माहिती भरायची आहे. आता एस सी आपण उमेदवार आहे तर एस सी साठी आता इथून तुमची एस सी कास्ट निवडल्यानंतर इथून तुमची जी काही कास्ट आहे, तुमची जी काही जात आहे ती जात तुम्ही इथून निवडायची आहे. निवडून झाल्यानंतर इथं प्रायमरी रिक्वायरमेंट मध्ये तुम्हाला तुम्ही जॉब करता का, जॉब करत असेल तर इथं टिक मार्क करायचं, बिझनेस करत असेल तर बिझनेस, ट्रेनिंग करत असेल तर ट्रेनिंग, किंवा लोन पाहिजे असेल तर लोन. तुम्हाला जो काही पर्याय अपेक्षित आहे तो तुमची निवडायचा आहे. आर यु सफाई काम कर्मचारी म्हणजे तुम्ही कपाई सफाई कर्मचारी आहात का, असल्यास यस, अन्यथा नो म्हणायचं. त्याच्यानंतर इथं तुमच्या लक्षात राहील असा पासवर्ड तुम्हाला इथं Create करायचा, तयार करायचा आहे. तोच पासवर्ड, तयार केलेला पासवर्ड, तो कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड कशा प्रकारे असायचा यासाठी त्यांनी इथं मुद्दे दिलेले आहेत की पासवर्ड मिनिमम आठ कॅरेक्टरचा असायला पाहिजे, त्याच्यामध्ये last win upper case letter म्हणजे स्मॉल आणि कॅपिटल अक्षर असले पाहिजे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये नंबर असले पाहिजेत, त्याचबरोबर त्याच्यामध्ये स्पेशल कॅरेक्टर म्हणजे अंक आणि चिन्ह असले पाहिजे. अशा पद्धतीचा आठ अंकी पासवर्ड तुम्हाला Create म्हणजेच तयार करायचा आणि तो पासवर्ड तुम्हाला इथं लक्षात ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर रजिस्टर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं सक्सेसफुली झालेलं आहे असं ऑप्शन किंवा दाखवलं जाईल. आणि मग त्याच्यानंतर इथं परत तुम्हाला होम पेजवर यायचं आहे. होम पेजवर आले तर साइन इन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन इन बटनावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही जो मगाशी युजर नेम टाकला होता, म्हणजे तुमच्या लक्षात राहील तो मगाशी रजिस्ट्रेशन करताना तो युजर नेम तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि तो पासवर्ड टाकला होता तो पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा आहे. आणि मी रोबोट नाही या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं टिक मार्क दिसेल आणि साइन इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन इन बटनावर क्लिक केल्यानंतर लॉग इन सक्सेसफुली असं तुम्हाला मेसेज दाखवेल. आता प्रथमतः तुम्हाला हे पर्सनल माहिती तुम्हाला विचारेल, जसे की तुमचं जे काही पूर्ण नाव आहे ते पूर्ण नाव आधारवरनं तुम्हाला घेतलं जाईल. म्हणजे मगाशी रजिस्ट्रेशन करताना तुम्ही जे नाव टाकलं होतं आधारप्रमाणे ते आधारप्रमाणे नाव तुम्हाला इथं दाखवलं जाईल. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख, email I D, mobile number, तुमचं एज किती आहे, तुम्ही मेल आहात का फिमेल आहात ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर name of school, S S C certificate म्हणजे तुमच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर आणि तुमच्याकडं जे दहावीचं प्रमाणपत्र आहे त्याच्यावर जसं नाव आहे तसं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या पालकांचा मोबाईल नंबर नसला नाही लिहिला तरी चालू शकतं. त्याच्यानंतर तुम्ही मॅरिड आहात का अनमॅरिड तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुमची जी काही भाषा आहे ती भाषा तुम्हाला इथं निवडायची आहे. त्यानंतर तुमची जी कास्ट मगाशी निवडल्यानंतर सब कास्ट देखील तुम्ही मगाशी निवडलेली आहे.
Do you have caste certificate, तुमच्याकडं जातीचं प्रमाणपत्र आहे का, असल्यास येस, अन्यथा नाही म्हणायचं आहे. नाही म्हणलं तर तुम्हाला इथं काही पडू शकत नाही, पण हा म्हणलं असेल तर तुम्हाला इथं तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रातनं जर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढला असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो म्हणायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही कास्ट सर्टिफिकेट असतं त्या कास्ट सर्टिफिकेट एक नंबर असतो, तो नंबर तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्यानंतर इश्यूज अथॉरिटी, अथॉरिटी म्हणजे कोणी साईन केलेली आहे त्या कास्ट सर्टिफिकेटवर, तहसीलदारांनी केलेले आहे किंवा अन्य कोणी व्यक्तीनं केलेले आहे, तिथं खाली लिहिलेलं असतं ते तुम्हाला इथं लिहायचं आहे. तहसीलदार असेल, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असेल, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असेल, जे काय असेल ते तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून भरलेला आहे किंवा जिल्ह्याचा दाखला आहे. त्यानंतर डेट ऑफ इश्यू, तो कधी जारी करण्यात आला त्याची डेट देखील तुम्हाला प्रमाणपत्राच्या खाली भागात दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे ते कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी फाईल निवडा या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर जीपीजी फॉर्मॅट आहे दोन एम बी पर्यंत चालू शकतं. कास्ट सर्टिफिकेट देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं. प्रोफाईल फोटो म्हणलेला आहे. आता प्रोफाईल फोटो काय, तर तुमचा जो काही फोटो असेल तो फोटो तुम्हाला इथं अपलोड करायचा आणि इथं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर मग सर्व माहिती भरल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचे इन्कम डिटेल्स म्हणजे तुमची जी काही वार्षिक उत्पन्न आहे त्या उत्पन्नाची माहिती तुम्हाला इथं फॅमिली इन्कम म्हणजे वार्षिक उत्पन्न तुम्हाला इथं लिहायचं आहे. तुमच्याकडे जर वार्षिक उत्पन्नाचा दाखला असेल तर येस म्हणायचा आहे. येस म्हटला तर तुम्हाला इथं जे काही आपले सरकार सेवा केंद्रातून तुम्ही जर तयार केलं असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो म्हणायचं आहे. त्याचबरोबर उत्पन्न दाखल्याचा सर्टिफिकेट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. इश्यूज जारी कोणी केले जारी ते तुम्हाला त्याचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर डेट तुम्हाला टाकायची आहे आणि मग इथून तुम्ही ते जे काही इन्कम किंवा उत्पन्नाचा दाखला आहे तो उत्पन्न दाखला तुम्हाला अपलोड करायचा आहे. तुम्ही जर नाही म्हणला तर तुम्हाला इथं ही काही माहिती भरावी लागणार नाही. इथं तुमचं वार्षिक उत्पन्न तुम्ही तुमच्या रेशन कार्डवरनं टाकू शकता आणि सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज परत तुमच्या समोर ओपन होईल. इथं तुम्हाला तुमच्या सॅलरी म्हणजे पगाराबद्दल माहिती विचारली जाईल. जर तुम्ही सॅलरी घेत असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो म्हणायचं आहे. नो म्हणला तर इथं तुम्ही जो काही जॉब करता ते जॉबची म्हणजे सेल्फ एम्प्लॉयमेंट असेल किंवा अनएम्प्लॉयमेंट असेल, प्रायव्हेट असेल, गव्हर्नमेंट असेल, तो तुम्हाला इथून निवडायचा आहे. Are you disable म्हणजे तुम्ही अपंगत्व असाल तर येस म्हणायचं आहे. अपंगत्व असाल असं येस म्हणलं असेल तर तुमचं इथं तुम्ही डिसेबिलिटी काय आहे, तुम्ही कानानं ऐकू शकत नाही, पायानं अपंग आहात, हातानं अपंग आहात, जे तुम्हाला जे काय असेल ते तुम्हाला इथं लिहायचं आहे. तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर येस म्हणायचं आहे, येस असेल तर ही सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे आणि इथं तुमचं अपंगत्वाचं प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही डिसेबल नसेल इथं नो म्हणायचं आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्याच प्रकारची माहिती भरावी लागणार नाही. अपंगत्व असेल तर येस म्हणायचं आहे, अपंगत्व नसेल तर नो म्हणायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रतेची माहिती तुम्हाला इथं भरायचं आहे. जसे की इथून तुमचं जे काही क्वालिफिकेशन झालं असेल, म्हणजे आठवी झालं असेल किंवा दुसरं कुठलं डिप्लोमा झालं असेल, डिग्री झालं असेल किंवा अदर तुमचं आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, ग्रॅज्युएशन झालं असेल, ही सर्व माहिती तुम्हाला. आता तुमची इथं बारावी झालं असेल तर तुम्हाला इथं आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स यापैकी ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएशन तुमची तुमची स्ट्रीम तुम्हाला इथून निवडायची. म्हणजे तुमचं सायन्स झालं असेल तर सायन्स लिहायचं आहे, आर्ट्स झालं असेल तर आर्ट्स लिहायचं आहे, कॉमर्स कॉमर्स झालं असेल कॉमर्स. त्याच्यानंतर क्वालिफिकेशन कंप्लीट कंप्लीट झालं असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा तुम्ही नो म्हणू शकता. त्याच्यानंतर कॉलेज आणि स्कूलचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. कोर्स तुमचा जो काय असेल, बोर्ड युनिव्हर्सिटीचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर मोड ऑफ एक्झाम म्हणजे तुम्ही एक्झाम कोणत्या प्रकारे दिली, Offline पद्धतीने दिली का ऑनलाईन. त्याच्यानंतर तुमचं ऍडमिशन इयर तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर पासिंग इयर तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर रिझल्ट, तुम्ही पास झाला असेल तर पास, फेल असेल तर फेल, पर्सेंटेज तुम्हाला इथं लिहायचं आहे. कुठल्या प्रयत्नामध्ये, म्हणजे पहिल्या प्रयत्नात तुम्ही पास झाला किंवा दुसऱ्या प्रयत्नात पास झाला, इथून तुम्हाला निवडायचं आहे. आता इथं हे दिलेले आहेत बघा बटन. त्याच्यानंतर मार्कशीट तुमचं इथं अपलोड करायचं आहे. एनी गॅप, गॅप असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा गॅप म्हणला तर तुम्हाला गॅप सर्टिफिकेट तुमचं जोडायचं आहे. अशा पद्धतीने ही सर्व माहिती तुम्हाला भरायची आणि सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही सर्व एज्युकेशनची माहिती. आता परत तुमचं एज्युकेशनची माहिती भरल्यानंतर तुमचा जो काही रहिवासी पत्ता आहे, परमनंट कायमचा पत्ता आणि सध्याचा पत्ता, ही माहिती तुम्हाला भरायची आहे. जसं की तुमचा इथं संपूर्ण पत्ता लिहायचा, घर क्रमांक, बिल्डिंग क्रमांक किंवा गल्ली क्रमांक जो काही असेल ते असं. तुमच्या आधारावर जसा पत्ता आहे तसाच पत्ता तुम्हाला इथं लिहायचा आहे. तुमचं स्टेट तुम्हाला इथं ऑलरेडी सिलेक्ट असेल. त्याच्यानंतर तुमचं तुम्हाला इथून डिस्ट्रिक्ट जिल्हा निवडायचा आहे, इथून तालुका निवडायचा आहे, त्यानंतर तुमचं विलेज तुम्हाला निवडायचं आहे, त्यानंतर तुमचा जो काही पिनकोड असेल तो पिनकोड तुम्हाला इथे टाकायचा आहे. जर सध्याचा पत्ता आणि कायमचा पत्ता हा तुमचा सारखाच असेल तर येस म्हणायचा आहे, आणि नसेल तर नो म्हणायचा, आणि इथं तुमचा दुसरा जो काही पत्ता असेल तो पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या प्रोसीड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बँक डिटेल्स. आता इथं महत्वाची माहिती म्हणजे तुम्हाला जे काही थेट कर्ज योजना मिळणार आहे थेट तुमच्या बँक खात्यावर जमा होणार आहे, त्यामुळे मधले कोणतीच प्रोसेस राहणार नाही. त्यासाठी ही जी काही सर्व माहिती आहे ती बँकेची व्यवस्थित तुम्हाला न चुकता भरायची आहे. जसे की you have bank account yes म्हणायचं आहे, नो म्हणला तर तुम्हाला इथं कोणत्याच प्रकारचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर येस म्हणायचं, येस म्हणला तर इथं बँकेचं नाव टाकायचं आहे, बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. आता बँकेचं जी काही ब्रँच नंबर ब्रँच असेल तिथं ब्रँच जो काही गावाचं नाव असेल ते गावाचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, I F C code टाकायचा आहे. त्यानंतर आधार लिंक विथ बँक, तुमच्या बँकेला आधार लिंक आहे का नाही, असेल तर येस म्हणायचं, अन्यथा नो म्हणायचं आहे. मित्रांनो, आता हे पैसे महाडीबीटी द्वारे पाठवण्यात येणार आहेत, त्यामुळे तुमच्या आधारला बँक लिंक असलं गरजेचं आहे. जर लिंक नसेल तर बँकेमध्ये जाऊन तुमच्या आधारला लिंकिंगचा Form भरायचा आहे आणि तो भरून तुमच्या बँकेला तुमचं आधार लिंक करून घ्यायचं आहे. आणि मग ही सर्व माहिती भरून झाल्या तर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेवटची माहिती तुम्हाला इथं भरायची आहे, तर इथं नेम ऑफ फादर, फादर जिवंत असेल तर येस, अन्यथा नो म्हणायचं आहे. फादरचा व्यवसाय तुम्हाला इथं लिहायचा आहे. नेम मदरचा व्यवसाय, मदर जिवंत असेल तर येस, अन्यथा नो. मदरचा व्यवसाय तुम्हाला इथं लिहायचं आहे. ही सर्व माहिती सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. ही सर्व माहिती तुमची जतन होईल.
नंतर अशा पद्धतीने तुम्हाला तुमची
आता मी पुढची प्रोफाईल दिसेल. इथं डाव्या बाजूला डॅशबोर्ड असेल, profile, job application, training application, loan application अशा पद्धतीनं तुम्हाला पर्याय दिसेल. तुम्हाला लोन Application या ऑप्शनवर यायचं आहे. लोन Application या ऑप्शनवर आल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा डाटा दाखवला जाईल जर तुम्ही लोन केलं असेल तर. त्याचबरोबर स्पेशल स्कीम Application केलं असेल तर तुम्हाला इथं दाखवलं जाईल. ट्रेनिंग Application असेल तर तुम्हाला इथं ट्रेनिंग Application तुम्हाला दाखवेल. जॉब Application असेल तर तुम्हाला इथं दाखवलं जाईल. आता प्रोफाईल तुमची जर काही चुकलं असेल तर इथून तुम्ही एडिट करू शकता. इथं एडिट प्रोफाईल ऑप्शन दिलेला आहे. तर तुम्हाला इथं होम अबाउट गाईडलाईन स्कीम या योजनेविषयी तुम्हाला आता इथं तुम्हाला स्टेट स्कीम मध्ये यायचंय, स्कीम या ऑप्शन मध्ये यायचंय. स्टेट स्कीम मध्ये आल्यानंतर इथं सबसिडी, मार्जिन मनी आणि डायरेक्ट फायनान्स, थेट तुम्हाला कर्ज योजना हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या ज्या स्कीम विषयी माहिती तुम्हाला इथं दाखवली जाईल. जसे की प्रत्यक्ष विद्युत योजना लागू करताना अवलंब जारी करणाऱ्या कार्यपद्धती म्हणजे महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळामार्फत तुम्हाला जे काही एक लाख रुपयाचं कर्ज योजना पाहिजे असेल ती इथून तुम्हाला मिळू शकते. इथं आल्यानंतर ही सर्व माहिती तुम्हाला दाखवली जाईल. अशा पद्धतीने तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.